मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि विविध विकास कामांचा शुभारंभ किंवा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यानंतर इचलकरंजीतील के ए टी पी मैदानावर भाजपची विकास पर्वसभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सभास्थळाची पाहणी केली. इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेवीस मे रोजी इचलकरंजीत येत आहेत. सुमारे साडेसातशे कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध कामांचा ऑनलाईन शुभारंभ, उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येईल. मेळाव्याच्या ठिकाणी मोठा मंडप उभारला असून सुमारे वीस हजार खुर्च्यांची मांडणी केली आहे. कार्यक्रमस्थळी आणि इचलकरंजीतील रस्त्यांवर भाजपचे ध्वज फडकत असून पोलिसांनी मुख्यमंत्री येण्याच्या मार्गावरून आज संचलन केलं. मेळाव्याच्या ठिकाणी सुमारे दोनशे पन्नास पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असेल. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या शुक्रवारच्या सभेच्या पूर्वतयारीची पाहणी केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, निरीक्षक सचिन पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.